बातमी पावसासंदर्भात. सोलापुरामध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे याचा फटका इथल्या महामार्गाच्या महामार्गावरील वाहतुकीला बसलेला आहे. सोलापूर धुळे महामार्गावर त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. मुसळधार पाऊस या परिसरात बरसलाय, त्यामुळे महामार्गावर पाणी साचलं होतं, त्यामुळे संथगतीनं वाहतूक सुरू होती. याचा फटका या महामार्गावरील वाहतुकीला बसलाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी, पाहूयात.
शहर जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जे आहे ओढे नाले जे आहे ते ओसंडून वाहत आहेत. आपण आज आलेलो आहे तुळजापूर नाका परिसरात. आपण पाहू शकता ओढा जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे आणि याचं सर्व पाणी जे आहे ते सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर आलेलं आहे. वाहने जे आहे अतिशय संथ गतीने जे आहेत सुरू आहेत. आपण पाहू शकता वाहनांना या पाण्यातून वाट करताना मोठी अडचण होत आहे. आपण पाहू शकता इथे अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते कोणतीही जीवित घटना जीवित घटना जी आहे ते घडू नये यासाठी इथे दाखल झालेले आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे कर्मचारी सुद्धा इथे दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता तुळजापूरवरून येणारे जे वाहने आहेत त्यांना हा रस्ता पार करताना मोठी अडचण जे दिसून येत आहे आपल्याला. अग्निशमन दलाच्या जे गाड्या आहेत जे इथं आलेल्या आहेत, कोणतीही दुर्घटना अथवा जीवितहानी घडू नये यासाठी प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे. Ravi Dhoble, Jai Maharashtra news, Solapur.